तर हाय गाईस, आज माझा ब्लॉगिंगचा आज तिसरा दिवस आहे, गणपती बाप्पाचा पण तिसरा दिवस आहे. तर या दिवशी काय काय होईल ते मी या ब्लॉग मध्ये दाखवून देईल सगळं. पण आज आमच्या Nirav चा birthday, happy birthday, happy birthday. इथे या, हग दे मला, हग दे. Happy birthday. अरे बापरे, एवढा प्रेम. तुझा गिफ्ट दाखव, तुझा गिफ्ट कुठे आहे? अरे बापरे, मस्त रे.
पप्पा, मम्मा आणि आईने गिफ्ट दिला बोल.
कोणी दिला गिफ्ट? ओ मस्त आहे. तुला आवडला का? आत्ताच दिला. तुला आवडला? तर इथे सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय, आयुष पण आला, सगळीजण जेवण झालेत. आता बसलोय आम्ही पिक्चर बघायला. पिक्चरचं नाव आहे मा, पण याच्यामध्ये मॉन्स्टर आहे स्ट्रेंजर थिंगचा. सेम तसाच आहे ना? सेम आहे, सेम आहे. थोडी थीम पण तवी चोरली आहेत सीन वगैरे पुढचे. मामी बसले पनीर कापाला. मामी काय आहे, पनीर चिली? या Nirav चा बर्थडे स्पेशल. Nirav, ओय ओय Nirav, पार्टी काय देणार आहे?
पार्टी पूर्ण घर साफ करायचं.
घर साफ करायची पार्टी बापासने ठेवले का घर साफ करायची पार्टी? पिक्चर तर आहे मस्त. यो इथं झोपून बघतोय, यो इथं एक आहे, याला मोबाईलचा लागले येड. सगळी त्यांना पिक्चर बघताना याचा मोबाईलचा लागले येड.
आता तिथं कोण बसलेला मोबाईल घेऊन?
झालं आमचं खेळून झालं,
हा झाला अर्धा पिक्चर मोबाईल घेऊन होता तिथे.
हा ना, बरोबर बोलला मग.
खेळून खेळून झाला आमचा गेम.
स्वतः आता स्वतःची वारी झाली, आता दुसऱ्यांना बोलतोय.
स्वतःची वारी. तुम्ही पण खेळतच होते ना पबजी?
आम्ही कवच ठेवला.
आणि कधी
कवच.
हा राहू दे राहू दे, सगळी जण
दोघांनी मिळून.
ए आवाज.
खेळत होते. चला इथे कामाला लागायला लागेल, कामाला लावला. कुठे भाजी कापायला जाता दम ये मीत मा मा करता नसते, तिला नेतील वाटतं उचलून आता. इथे आता भाजी कापायला घेतलंय, शिमला मिरची वगैरे कापतोय. आयुष बिया काढून देतोय, मी ना तिथे असे छोटे छोटे तुकडे करतोय. मम्मी पण तिथे काम करते.
पिक्चर चालू झाला. ते गाडींवरती भूता आली ना, ते आम्हाला वाटले माकडा उडी मारले, एवढी तकली माकडा आली वर, काचा बिचा फोडली मस्त. काय
7 hours later.
Celebration चालू आहे Nirav चा. हे बघा, पहिले फोटो वगैरे काढतोय मस्त. वा काय पोज आहे, असं काय करतोयस, नीट हस ना.
नीरू.
दात दाखव तुझे.
नाईफ पकड हातात, नाईफ पकड ना, नाईफ नाईफ नाईफ, हात कर नाईफ.
दात दाखवायला सांगा नीरूला.
<laughs>
दादा मागे हो.
प्रियांशी ते सोड, त्याच्यात अडकून पडशील.
फोटो बिटो काढताय, दे इथे मी काढतो थांब. इथं सगळी बसल्यान जेवायला, सगळी जण जेवायला बसल्यान. इकडं तल्यावरची बसल्यान, इकडं मम्मी सगळी बसल्यान. यो आयुष आहे ना, आयुष एकटाच जेवला का? हे बघ, विचारला बी.
1 मिलियन.
100 नाही, 1K वरती करायचं.
1 मिलियन सबस्क्रायबर.
1000. या महिन्यात होतील, पुढच्या महिन्यात.
1 मिलियन.
हे काय बोलतात, टास्क आहे टास्क. पुढच्या महिन्यात 1000 सबस्क्रायबर, 1000 नाही तर 500.
सबस्क्रायबर.
ओके, पैज लावते का? 500 सबस्क्रायबरची पैज लावते? किती देशील? 500 देशील? मामी बोलते पुढच्या महिन्यात 555 झाले कालच्या दिवसात.
मग 100K झाल्यावर
100K ना, 100K ला जाम टाइम आहे, एवढे लवकर कुठे 100K?
1 million वापस, 1 मिलियन.
पण 100 झाले तरी पण सेलिब्रेशन.
1 मिलियन.
100 नाही, 1K वरती करायचं.
1 मिलियन.
1000.
सबस्क्रायबर.
या महिन्यात होतील, पुढच्या महिन्यात.
1 मिलियन.
हे काय बोलतात, टास्क आहे टास्क. पुढच्या महिन्यात 1000 सबस्क्रायबर, 1000 नाही तर 500.
सबस्क्रायबर.
ओके, पैज लावते का? 500 सबस्क्रायबरची पैज लावते? किती देशील? 500 देशील? मामी बोलते पुढच्या महिन्यात 500 सबस्क्रायबर नाही होणार पुढच्या महिन्यात. आणि
Thanks.
जर मामीला बोला आणि जर झाले तर 500 रुपये द्यायचे. हा ये ये इथं बघ, चॅलेंज करते का बोल, चॅलेंज एक्सेप्ट कर. 500 रुपये का? 500 रुपये बघितले का? हा, सगळं मी बघितलंय.
60 पप्या 60. यो तिसरा. हा व्हिडिओ चालू आहे.
चल बघ.
आता बघ.
अरे भाऊ, काय तुम्ही करताय यार? जाऊन दे सगळे, जाऊन दे ते एकदाच.
300 येतील.
चला चला.
तुझी काय?
माझा गेला गेम.
आई शपथ, बघा बघा, जुबा केसरी बघा, जुबा केसरी. आई आई, तोंड बघ. व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ जाम भारी आहे. व्हिडिओ बघ तू, व्हिडिओ व्हिडिओ. व्हिडिओ.
इथं ना कमीत कमी ना जास्तीत जास्ती बोलते.
अरे कहना क्या चाहते हो?
हजारचा डाव लागला असेल, हजारचा. 500च्या दोन नोटी वरनं हे सुट्टे बघ.
मी गेम घालवला माहितीये का?
इकडे
तुझ्यामुळे मी माघार घेतली.
अरे 200.
अरे खेळता मी पण.
अरे कहना क्या चाहते हो?
तुला काय होता? तुला काय होता?
बादशाह नवा.
बादशाह नवाज. याला राणी होती. मिनी गुल्ल्या पॅक केला.
नाही, एकच दिवस 3 वर्ष.
300 रुपये ब्लाइंड चालू गुल्ल्या पॅक केले.
अरे पण आता एवढे पैसे घालवले चालू.
काय नाही, मस्त गेम, गेम मस्त आली हा.
1 minute later.
आणि 400 घे, 500 पूर्ण तुझे. चल आता दाखव.
नुसते थंबनेल.
जोड आहे. जोड आहे.
आई शपथ, जुबा केसरी आहे. थांबे, कॅमेराच्या मध्ये नको येऊ. शपथ. ए ए मामा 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 मामा, परत कर, परत कर तसा.
उठणार नाही, हसते. इथं प्रिन्सू नाही, इथं लावले मी कराटे किड नवीन वाला. बघता रातचेच. मस्त पिक्चर आहे बघा, कोणाला आवडत असेल तर.
2 hours later.
त्या मायला श्लोक अजून बसले इथं. काकर नाही इथं लपते करणारा कोण बघणार आहे तुला? पोरी बिरी नाही पटणार जे. श्लोक अजून इथंच बसले. ओ साईश, आज अंश नाही, अंश गेले त्याच्या मित्रांची इथं जरा खेळायला. तो दिशा खेळून येईल तोपर्यंत मी बघतो पिक्चर पिक्चर मस्त. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल आजचा तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.